कुठं शायरी म्हणायची आणि कुठं नाही म्हणायची एवढी अक्कल मला दिलेली आहे. त्यामुळे जिथं जे बोलायचं तिथं बोलतो, जिथं शायरी बोलणार आहे त्यावेळेस तुला तिथं नक्कीच बोलून घेतो की ज्या माळाकोळीच्या असंख्य हाताने देशभरातले असंख्य मंदिरं उभे केले आणि ते आशीर्वाद घेतले, त्या आशीर्वादाच्या हाताने स्वर्गीय मुंडे साहेबांचा पुतळा उभा, याच्यासारखं पुण्य आमच्या दोघांच्या नशिबी दुसरं कुठलं. आज राष्ट्रसंत ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांची पुण्यतिथी आहे. मी बाबांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज खऱ्या अर्थानं क्षणाक्षणाची स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाची आठवण आपण सर्वांनी करून दिली. साहेबांचा संघर्ष हा स्वतःचा नव्हता, साहेबांचा संघर्ष प्रत्येक जाती धर्मातल्या त्या शोषित, वंचित, उपेक्षित माणसाचा होता. म्हणूनच साहेबांना लोकनेते म्हणलं जायचं, उगच नाही. मग संघर्ष सोयऱ्यासोबत करावा लागला तरी केला आणि त्यांनी सुद्धा साहेबांचा संघर्ष सांभाळत सोयऱ्यांचा करावा लागला तरी तुम्ही केला. ही भगवंताची कुठंतरी प्रामाणिकपणानं तुम्ही म्हणला तसं इच्छा होती की या पुतळ्याचं अनावरण ताईंच्या हाताने माझ्या उपस्थितीत इथं व्हावं. मी आज जास्त काय बोलणार नाही, मला कुणीतरी बोला म्हणावं म्हणून मी हे बोललो, एकानं अनुमोदन दिलं म्हणून आता बोलतो. असंख्य लोकांच्या संघर्षाचं खरा सारथी कोण तर स्वर्गीय साहेब.
साहेबांनी जेवढ्या संघर्ष यात्रा, मग पहिली त्र्याण्णव चौऱ्याण्णवची असेल, त्याच्यानंतरच्या अगदी शेवट शेवट अण्णा गोदाकाठची, मी सावलीसारखा साक्षीनं साहेबांच्या सोबत त्यांनी संघर्ष यात्रा काढली. आणि माझ्या नशिबाला सुद्धा विरोधी पक्ष नेता असताना पाच संघर्ष यात्रा पाचदा काढावा लागल्या राज्यात. म्हणून आमच्या उगाच संघर्षाचा वारसा म्हणते तो आम्हाला. पण आता बरं आहे, ताई मंत्री आहेत, मी तुमच्यासोबत संघर्ष करतोय. ताई म्हणल्या की असं केल्यामुळे संघर्ष करावा लागतो, एखादाचा कोणाचा बळी गेल्याशिवाय असं होत नाही. एक एक आठवण स्वर्गीय मुंडे साहेबांची हजार पाच त्या सर्वसामान्य माणसाच्या एका एका छोट्या अडचणीसाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी संघर्ष केला. संघर्ष करत एका वंचित मधल्या किंचित समाजातल्या सामान्य माणसासाठी संघर्ष करून स्वर्गीय मुंडे साहेबांनी देशाच्या सार्वभौम सभागृहाच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून उगच नाही, हे साधं काम. आणि आज तुम्ही हे सगळं जे जिवंत ठेवलंय हे आमच्या दोघांच्या संघर्षामुळे नाही. तुम्ही साहेबांचा हा संघर्ष अशा पूर्णकृती पुतळा आणि भवन उभं करून आम्हाला सुद्धा वारंवार दोघाला आठवण करून देतात की तुम्हाला इकडं तिकडं बघून जमणार नाही. जे साहेबांनी संघर्ष सामान्यातल्या सामान्य माणसासाठी केला ते आम्हा दोघाला सुद्धा करावा लागेल. यासाठी हे आहे, हे पूर्णकृती हे भवन आहे. माळाकोळीवर किती अतोनात स्वर्गीय साहेबांचं प्रेम होतंय मी सांगायची गरज नाही. शंकरांनी तर अनेक म्हणजे झोनबंदीच्या आंदोलनातलं उदाहरण दिलं, झोनबंदीचं उदाहरण शंकरांनी दिलं, दारूबंदीचं उदाहरण गोविंदांनी दिलं.
अशा अनेक स्वर्गीय मुंडे साहेबांचे अनेक. आणि ह्या माळाकोळीवर जेवढं परळीवर प्रेम स्वर्गीय मुंडे साहेबांचं तेवढंच माळाकोळीवर होतं आणि तेवढंच माळाकोळीकरांचं सुद्धा प्रेम स्वर्गीय मुंडे साहेबांवर होतं. कधी शब्द तुम्हाला ज्या ज्या वेळेस ज्याला ज्याला मदत करायची स्वर्गीय मुंडे साहेबांनी सांगितली त्याला त्याला तुम्ही आशीर्वाद दिला आणि त्यो त्यो आमदार झाला. नाही, दम काढ की जरा, एक तर तू बोल नाही तर मी बोलतो. मला दोन हजार चारचं उदाहरण आठवत, ज्या वेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांनी अपक्ष चिखलीकर साहेब उभे होते त्यावेळेस चिखलीकर साहेबांना मदत करा म्हणून एक आव्हान केलं. चिखलीकर साहेब अपक्ष आमदार झाले. आत्ताच्या निवडणुकीत मी इथं येऊन भाषण करून ताईंनी व्हिडिओ पाठवून आव्हान केलं, आमचं सुद्धा तुम्ही ऐकलं, चिखलीकरांना पुन्हा आमदार केलं. मी प्रणिता ताईंना म्हणलं की आज आमदार साहेब कुठे आहेत? ते म्हणले मुंबईत आहेत. म्हणलं मग ठीक आहे. पण आज एवढ्या मोठ्या आमच्या या आत्मीयतेच्या कार्यक्रमात तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आहेत म्हणून मी अधिकारवाणीनं बोलतो, कारण मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि चिखलीकर साहेब सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत या अधिकारानं मी बोलतो. पण त्या प्रतिनिधी म्हणून भाजपच्या आल्यात, मी आपले मनापासून आभार मानतो. आजच्या या पुतळ्याच्या अनावराला आपण ज्या अभूतपूर्व प्रेम मला दाखवलंय, हे अभूतपूर्व प्रेम भविष्यामध्ये तुमच्यासाठी अर्ध्या रात्री ते म्हणतात ना आपल्याकडं खंबीरपणाने, तुम्ही आमच्या माग खंबीर तर आम्ही तुमच्या माग भयंकर खंबीर. कायम स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्या हृदयात ठेवा, त्यांचा संघर्ष आपल्या हृदयात ठेवा, एवढीच प्रामाणिक विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि आज हा भव्य कार्यक्रम आपण घेतला, आपल्या माळाकोळीकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
तुम्हाला माहीतच नाही माझं कुठं शायरी म्हणायची आणि कुठं नाही म्हणायची, एवढी अक्कल मला दिलेली आहे. हे कार्यक्रम कुठला काय नाही तर काय शायरी म्हणजे मैफिल बसली होय. हे कार्यक्रम वेगळा आहे. ती सभा बिभा कुठं काय असलं तर हे आपला भावनिक कार्यक्रम, हे आपल्या हृदयाशी जुडलेला, आपल्या लोकनेत्याचा. त्यामुळे जिथं जे बोलायचं तिथं बोलतो. जिथं शायरी बोलणार आहे त्यावेळेस तुला तिथं नक्कीच बोलून घेतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंडे साहेब तुम हमारे हो. धन्यवाद.
धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो.
आपण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होतो त्या.